हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर रोजच्याप्रमाणे आजचं काही डेली रूटीन आहे ते तुमच्याशी शेअर करते. सकाळचीच वेळ होती आणि सकाळीच मी ब्लॉगला स्टार्टअप केला होता. तर आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवला. तर मी चहा घेतला होता. आता त्या दोघींसाठी ठेवला, पण तस्मैला थोडासा दुधामध्ये घालीन आणि श्रुतीला. आणि शु शुभू म्हटली की मला दूध चहा नको आहे, मला केळं दूध हवं आहे. मग म्हटलं अरे वा, चांगली गोष्ट आहे, ते ते सुद्धा हेल्दी आहे त्याच्यासाठी. म्हणून मी तिच्यासाठी केळ आणि दूध आणि साखर मिक्स करून तिला दिलं आणि दोघांना चहा आणि दूध दिले. म्हणजे चहा दूध बिस्किट खाल्लं की थोडा वेळ म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत त्यांना आराम भेटतो. म्हणजे खाऊ खाऊ करत नाहीत आणि त्याशिवाय आणखी काहीतरी सुरूच असतं म्हणा. खाण्याला काही हे नाही, चिवडा घे, कुठं काय घे, स्नॅक्सवर असतात. त्याचबरोबर सकाळी असं काही दूध पोटभरीचं झालं तर काही हरकत नाही. त्यामुळं मी आधी त्यांना आवरेपर्यंत, बाकीचं काम आवरेपर्यंत दूध बिस्किट देणंच प्रिपेअर करते. तर म्हटलं थोडा राहिला आहे थोडा राहिला आहे करत मी तिच्यात जरा जरा घालत होतो, कारण श्रुतीला थोडा कलर आला तरच चहा प्यावासा वाटतो, म्हणजे दूध प्यावंसं वाटतं. आणि त्यामुळं मी तिच्यात थोडंसं जास्तच घातला आणि मस्त असं चहा दूध त्यांना देऊन येते. आणि त्याच्यानंतर मी लागलीच आंघोळ घातली तस्मैला, कारण त्याचं दूध वगैरे खाताना किंवा बिस्किट खाताना अंगावर सांडलं जातं, त्यामुळे मी दूध बिस्किट देते आणि छान आंघोळ घालून घेते. आणि त्याच्या गप्पा एवढ्या असतात ना की खेळत खेळत तो एवढे बोबडे बोल बोलतो, काही काही शब्द वेगळे बोलतो. तर त्याला अंडा म्हण म्हटलं ना तर त्याला अण्णा म्हणतो. काही काही गोष्टी एवढ्या कॉमेडी असतात ना, खूप मजा येते. त्याचबरोबर त्याला आंघोळ घातली आणि मस्त असा मेकअप सुरू आहे त्याचा. आणि त्याचं सारखं खेळणं इकडं तिकडं सुरूच असतं. एकदा त्याचं आवरलं ना मग मला फ्री वाटतं बाकीच्या कामासाठी. कधी पण बघा मुलांचं आधी सगळं आवरून दिलं, त्यांचं खाणं पिणं आंघोळ, तर मग आपल्या कामासाठी लागायला बरं पडतं. मग आता सध्या तरी सध्या तरी निवांतच चाललंय, शाळा सुरू नाही तोपर्यंत निवांत उठणं वगैरे. त्यामुळं खाणं पिणं सु सगळ्याचं शेड्यूल बदललं आहे. आता रुटीनमध्ये बसेल सोमवारपासून. तर आजचा वार होता शुक्रवार, हे सु शुक्रवारचं रुटीन आहे. तर मी हे सगळं आवरलं, आधी त्याचं आवरलं आणि त्या दोघींनासुद्धा आंघोळ करायला सांगितली होती. तर एकवर एकवर आंघोळी सुरूच आहेत आणि त्यानंतर मग त्या आवरून घेतील. त्यानंतर मी स्वयंपाकाला पण सुरुवात करेल. तर चहा वगैरे दिला, त्यानंतर किचनवर थोडाफार राडा पडतोच, त्याचबरोबर दूध आलं होतं. आता हे शिल्लक राहिलेलं दूध म्हटलं छोट्या पातेल्यात काढून ठेवावं, म्हणजे उगाच एवढं मोठं पातेलं कशासाठी त्याला ना, म्हणून मी हे त्याच्यात ट्रान्सफर केलं आणि दूध दुसरं दूध आहे ते सुद्धा मी आता तापवायला ठेवते. आणि मध्यंतरी ना उन्हाळ्यात जरा उशीर झाला ना दूध तापवायला लगेच खराब होत होतं. आणि आम्ही जे दूध घेतोय ना थोडंसं पातळच आहे बरं का, म्हशीचं आहे पण पातळ आहे ते थोडं, एवढी शाई म्हणावी तशी येत नाही. आणि कसं गावाकडलं दूध किंवा पॅकेटमधले दूधचं बऱ्यापैकी शाई चांगली असते, पण काय होते की रोज मुलांना दूध लागते आणि इथं दुकानजवळ नाही, त्यामुळं ते दूध रतिपाचच घेतो आम्ही, कारण रोजच्या रोज येऊन तो बॅग टाकून जातो. त्यामुळे आता मी म्हटलं आज काय करावं स्वयंपाक याचंच मोठं हे होतं आणि भाजीला काही नव्हतं. मग म्हटलं आज काय बनवूया चाललेलं होतं. मग म्हटलं डाळ बाटी बनवू का, तर श्रुती म्हटली बनव. म्हणून म्हटलं डाळसुद्धा लावावी, दूधसुद्धा तापेल, त्याचबरोबर डाळसुद्धा शिजेल इकडे माझी. तर मी डाळ शिजवताना तुरीची डाळ थोडीशी जास्त आणि त्याच्या निम्मी निम्मी मूग डाळ आणि मसूर डाळ घालते. त्याने काय एक सा म्हणजे एकसारखेपणा घट्टपणा येतो, असं डाळ पाणी वेगवेगळं असं होत नाही आणि छान लागते डाळ. थोडीशी थोडीशी तुरीची डाळ घेताना ना जास्त घ्यायची, कारण तुरीच्या डा डाळीने ना डाळीची भाजी अप्रतिम लागते, एक छान चव उतरते त्याच्यात. मुगाच्या डाळीपेक्षा तुरीच्या डाळीची टेस्ट छान असते आणि पण त्याला पित्त जास्त असते, हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. ज्याला पित्ताचा त्रास आहे ना त्यांनी तर तूर डाळ अजिबात खाऊ नये असं मला वाटतं, कारण त्याने लगेच बघा कधी पण बघा तुम्ही डाळ भात खाल्ला की तुम्हाला पित्ताचा त्रास हमखास होणार तुरीच्या डाळीने. घ्यायचं असेल तर तुम्ही तिन्ही मिक्स घ्या, त्यामुळे त्राससुद्धा होत नाही आणि आपल्याला खायलासुद्धा छान आणि हेल्दी आहे. तिन्हीसुद्धा डाळी आपल्या पोटामध्ये जातात. तर मी डाळ शिजायला टाकतानाच त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालते बारीक चिरून, जास्त मोठा मोठा नाही, बारीक बारीक चिरूनच पीस घालायचे. टोमॅटो जास्त नाही, मी अर्धा चिरून घेतलाय आणि मस्त असं कुकरमध्ये लावते. तर कुकरमध्ये काय प्रॉब्लेम होतोय की कुकरची शिट्टी होताना ना व पाणी सगळं बाहेर येते, कितीसुद्धा कमी म्हणजे मापाने घातलं ना तरी पाणी बाहेर येते. त्यामुळे मी त्यामध्ये एक चमचा टाकलाय. हे मी यूट्यूबवरच कुठेतरी पाहिलं होतं की चमचा त्यामध्ये टाकला की पाणी बाहेर येत नाही, पण तसं काही झालं नाही, पाणी यायचं ते बाहेर आलंच. आता मी म्हटलं याला शाई लागलेली होती ती खरडून घ्यावी. कुणाकुणाला अशी शाई खायला आवडते ते नक्की सांगा. तर मला तर फार आवडते पहिल्यापासून आणि मला जी चहामध्ये सुद्धा ना दुधावरची साय खायला खूप आवडते. म्हणजे मी न चुकता थोडी तरी साय घेते, आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे थोडी थोडी देतेच मी सगळ्यांसाठी. आणि त्यामुळे दही, तूप, लोणी या हा प्रकार काही माझ्याकडे बनत नाही, कारण का तर साई सगळ्यांना आवडते आणि आईनं तूप दिलेलं किंवा आम्ही संपलं तर विकतचं डबा वगैरे आणतोच, तर असं असतं. तर त्यानंतर म्हटलं चला आता डाळ शिजते, दूध तापते, तोपर्यंत देवपूजा करून घेऊ. देवांना छान आंघोळ घातली आणि बेल बघा आईकडून मी एक मोठं झाड दा आईच्या दारात आहे ना, मग त्यामुळं ना मी येताना गावाला गेलेली त्यावेळेला बेल घेऊन आलते. ह्या दोन चार दिवसात व्लॉग केला नाही कारण मी गावी गेले होते. चुलत भावाचं अचानक या दिवशी आधी लग्न झालं, त्यानंतर पूजा घेतली होती, तर पूजेसाठी आम्हाला आम्ही सगळेच गेलो होतो. त्यानंतर मी येताना बेल भरपूर आणला होता पिशवीतनं, म्हटलं थोडा थोडा रोज फ्रीजमध्ये ठेवून वाहील या हेतूने. तर इथे कुठे भेटत नाही, त्यामुळे आपल्याला बरं वाटतं असं आणलं की, त्यामुळं मी आणला होता. त्याचबरोबर फुलंसुद्धा आणली होती, शुक्रवार आहे त्यामुळं डेली अशी फुलं मला भेटत नाहीत, पण असं आणून ठेवली ना मग देवाला व्हायला बरं पडतं, त्यामुळं मी नेहमीच आणते असं नाही, पण आणली होती ती आता आज भेटली. तर मस्त देवपूजा झाली, तुपाचा दिवा लावते, मस्त आरती करून घेते. आणि शुक्रवार आणि मंगळवार नेहमी माझं हे असतंच रुटीन की फुलं आणावी आणि उंबरठ्याचं पूजन करावं मस्त. आणि काय होतंय की तस्मै काही राखत नाही उंबरठ्याचं पूजन करताना, त्यामुळे मी दरवाजा बंद करूनच करते. आता हे मस्त देवपूजा झाली ना, घरात एवढं प्रसन्न वातावरण होते. आता ज्यांना माहीत आहे त्यांना सांगायची गरज नाही, कारण एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. आरती झाल्यानंतर धूप दीप असं घरात प्रसन्न वातावरण होतं, तसंच मला फील होते आणि स्वयंपाक करायला सुद्धा मजा येते. त्यामुळं सुरुवातीलाच हे काम केलं ना मग आपलं निम्मं काम झाल्यासारखं आहे आणि छान प्रत्येक कामाला एक उत्साह येतो, एक पॉझिटिव्हिटी येते. तर माझी देवपूजा झालेली आहे, तुम्हाला सुद्धा मी आरती देते, आरती घ्या आणि छान छान आशीर्वाद द्यायला विसरू नका. <laughs> माझा सुद्धा आशीर्वाद आहे, तुम्ही छान सुखी समाधानी राहा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, अशी माझी देवाचरणी प्रार्थना, स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मस्त अशी देवपूजा झालेली आहे, तर बघू शकताय. आता म्हटलं देवपूजा झालीच तर आता लागलंच उंबरठ्याचं पूजन करून घेते. असाही खूप वेळ होतोय आणि त्यामुळे मी म्हटलं चला आता उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. तर इथे बघा माझी छान अशी देवपूजा मी तुम्हाला दाखवते आणि काय कमी असेल, काही चुकलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आता म्हटलं लेपन करून घेऊ उंबरठ्याचं. तर त्यासाठी मी घेतलेली आहे ते हळद दोन चमचे, त्यामध्ये गोमूत्र, कापूर आणि अत्तर जे कुठलं असेल तर ते वापरा.
व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना सुद्धा ना इथे मध्ये मध्ये तस्मा येतोय बघा, त्याचा आवाज येत असेल तर सॉरी, कारण का मध्ये मध्ये त्याचं डिस्टर्ब होतंच.
त्याचबरोबर तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर ते घाला, गंगाजल असेल तर ते घाला, कारण उंबरठ्यावर सर्व दैवताचा कुलदैवाचा आपल्या वास असतो.
मी बोलत असताना काहीतरी खेळत खेळत त्याचं त्याच्या मनासारखं नाही झालं ना तर त्याची कुरकुर सुरूच असते.
त्यामुळे उंबरठ्याचं लेपनमध्ये आपण ज्या काही काही गोष्टी घालू तर त्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी एनर्जी जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती जास्त प्रभावित होते आणि त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी घालणं गरजेचं आहे.
आणि असं नाही दिवसभर झोपत नाही तो बरं का, उशिरा उठतो त्यामुळे, आणि डायरेक्ट रात्री झोपला जातो. त्यामुळे मी असं त्याला कुठे साईडला ठेवून असं करते असं नाही, पण जे आहे ते आहे ते तुमच्याशी शेअर करते.
तर तुमच्याकडं जे काही अवेलेबल यामधलं असेल जे मी आत्ता सांगितलं तुम्हाला तर ते यामध्ये ॲड करा आणि मस्त असं उंबरठ्याचं पूजन करा.
तर हळद, गोमूत्र, कापूर आणि
तर याची थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी होण्यासाठी ना तर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जसं गरजेनुसार त्या घालता येईल तेवढं घालायचं आहे. तर येथे मी अत्तर घेते. अत्तर बोटावर घेऊन यामध्ये मिक्स करायचं, छान स्मेल त्यामध्ये उतरला जातो. तर असं बाटलीनं ओतायची वगैरे गरज नाही. अत्तर किती घालायचं काय हे आपल्याला असं अंदाज येतोच, बाबा अत्तर हाताला किती लागले. तर गरजेनुसार मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं पातळ केले जेणेकरून आपल्याला उंबरठ्याला छान पसरवता येईल आणि मस्त असं उंबरठ्याला पुसून घ्यायचं आणि त्यानंतर हे हळदीचं लेपन यामध्ये वरती ओतायचं आहे. तर मी दरवाजा बंद केला आहे, कारण काय होतं सांगू का, दरवाजा उघडा ठेवला ना तो बाहेर हे पळायचा मार्ग धरतो आणि बाहेर ना दरवाजाच्या बाहेर लगेच जिना लागतोय आणि ती भीती असते. त्यामुळं ना मी शक्यतो दरवाजा बंद करून ही सगळी कामं आपली देवपूजा करणं गरजेचंच आहे. त्याशिवाय सेफ्टीसुद्धा बाळगणं गरजेचं आहे. जिथे लहान मुलं आहेत त्या तिथं त्यांना माहीत असेल की आपल्याला करताना किती प्रॉब्लेम येतो आणि आपण असं काही करत असतो त्यावेळेला त्यांनासुद्धा उत्सुकता असते काहीतरी मध्ये मध्ये करायची. तर तसंच मग छोटीशी रांगोळी उंबरठ्यासाठी केली आणि झाली आजची देवपूजा मस्त अशी झाली. आता मस्त घर प्रसन्न झाले. अगरबत्ती, धूप, दीप याचा छान सुवास दरवळतोय. आणि त्यानंतर म्हटलं बाटीसाठी पीठ मळून घेऊ. तर यामध्ये आणि पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये रवा दोन ते तीन चमचे होईल एवढा रवा घातला. मीठ घालायचं, ओवा घालायचा आहे क्रश करून हाताने चोळून घालायचा, म्हणजे छान फ्लेवर येतो. आणि हे पीठ मळून घ्यायचं. नेहमी गव्हाची कणिक मळतो त्यापेक्षा घट्ट एकदम मळायचं आहे. गव्हाची कणिक असते ती थोडी सैल असते आणि हे बाटीचं पीठ आहे तर ते असं घट्टसर असतं, जेणेकरून बाटी छान दाट म्हणजे अशी आवळून यावी यासाठी. तर मग तेलाचं मोहन म्हणजे गरम करून नाही, कच्च्या तेलाचं मोहनच घालायचं आहे आणि छान पिठाला एकसारखं चोळायचं आणि गरजेनुसार पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर माझं छान असं पीठ मळून झालं आहे, बघू शकताय. जास्त पातळ नाही किंवा मऊ नाही, अगदी घट्ट आहे. आणि त्याचबरोबर डाळ शिजलेली होती. तुम्ही पाहिलं मगाशी मी अगोदर डाळ शिजायला ठेवली होती. आता मी पाणी पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता मी याचे गोळे बनवते, तोपर्यंत पाणीसुद्धा छान उकळेल. तर उकळलेल्या पाण्यामध्ये त्यानंतर हे बाटी आहेत तर त्या घालायच्या आहेत. आता बाटी बनवायचं पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. कोणी चपाती लाटून फोल्ड करून अशा पद्धतीनं करतं, तर कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतं, एकदम लाडूसारखे गोल बनवतं, कोणी असे चपटे दाबून असे बनवतं. तर मी तर असे चपटेच हाताने गोळे बनवते. तर अशा पद्धतीने एकसारखे गोळे मी बनवून घेतले. लास्टला छोटासा गोळा राहिला म्हणून मी सगळ्यातलं थोडं थोडं ॲडजस्ट करून एक गोळा एका मापाचा करून घेतला. आपण म्हणजे तुम्ही असं करता का कधी, असं कमी जास्त प्रमाण झालं तर ह्याच्यातलं त्याच्यात असं करून काहीतरी करून एकसारखे गोळे बनवून घ्यायचे, मग चपातीचे असो किंवा आणि कशाचे. तर तशा पद्धतीनं मी हे बनवून घेतले आणि मस्त पाणी उकळलं होतं त्यामध्ये हे सोडून घेते आणि पाच ते दहा मिनिटात ही बाटी छान उकळून येईल. तोपर्यंत मी भांडे ठेवलेले आहेत, म्हणजे परात भिजत ठेवले, भांडे घासले नव्हते. मी बाटी उकळेपर्यंत मशीन लावली होती, तर मशीनला कपडे वगैरे लावून दिले आणि तोपर्यंत म्हटलं बाटी छान उकळेल. तर बाटी उकडली होती आणि त्यानंतर पाण्यामधली काढून त्याचे असे छोटे छोटे काप कट केले होते. त्याचबरोबर मी डाळीला सुद्धा फोडणी दिली होती. डाळीची आमटी तयार झालेली आहे. त्याचबरोबर बाटीसुद्धा फ्राय होऊन तयार होते. आणि असं मस्त असा आजचा बेत होता जेवणाचा, डाळ बाटीचा. तुम्ही काय बनवलं तर आजच्या जेवणात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे आवरले, त्यानंतर क्लिनिंगची कामं काही राहिली असेल ते तर म्हटलं फरशी पुसायच्या आधी ही काच आहे तर ती स्वच्छ करावी. तर कॉलिंग आहे तर ते असा स्प्रे आणला होता, त्याने छान फवारा बसतो. तर ते मारल्यानंतर टिश्यू घ्यायचा आणि टिश्यूनी छान क्लीन करायचं. लहान मुलं असली तर प्रत्येकाला ज्याच्या घरात मुलं आहेत त्यांना माहीत असेल की काचावर धब्बे पडतातच, मुलं हात वगैरे उठवतात, त्यामुळे ही क्लिनिंग करावी लागते. त्यानंतर सगळं झालं होतं आणि आता राहिली होती कपडे फोल्ड करायची. आता छान असे कपड्याच्या घड्या घालून मस्त असे कपाटात ठेवून देते. आणि आजचा व्लॉग मी इथंच संपवते, कारण ब्लॉग तसा पुढचा दाखवायचा म्हटलं तर भरपूर आहे दाखवण्यासारखं, पण व्लॉग मोठा होतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.